भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस vinod tawde यांनी मतदानाच्या एक दिवस आधी नालासोपाऱ्याच्या विवांता हॉटेलमध्ये नागरिकांना पैसे वाटले असा आरोप बहुजन विकास आघाडीकडून करण्यात आला होता. त्याचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. या प्रकरणावरून विरोधकांनी विनोद तावडेंसह भाजपला घेरत जोरदार हल्लाबोल केला होता. या प्रकरणी आता विनोद तावडेंनी काँग्रेसचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह दोघांना अब्रू नुकसानीची नोटीस बजावली आहे. याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. vinod tawde यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून या संदर्भात पोस्ट करत लिहिलंय की नालासोपारा येथील खोट्या प्रकरणात मी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी आणि पक्षाच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांना अब्रू नुकसानीची नोटीस बजावली आहे, कारण त्यांनी या प्रकरणात खोटं पसरवून माझी आणि भारतीय जनता पक्षाची प्रतिमा खराब केली. निवडणूक आयोग आणि पोलिसांच्या तपासात पाच कोटी रुपयांची कथित रक्कम सापडलेली नाही, हे सत्य सर्वांसमोर आहे. ही बाब काँग्रेसने केलेल्या खालच्या पातळीच्या राजकारणाचा एक पुरावा आहे, असं विनोद तावडेंनी म्हटलंय. दरम्यान मतदानाच्या एक दिवस आधी vinod tawde हे विवांता हॉटेलमध्ये होते. त्यावेळी तिथे बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते पोहोचले आणि त्यांनी तावडे हे पैसे वाटत असल्याचा आरोप केला. त्यावरून मोठा गोंधळ देखील त्या ठिकाणी निर्माण झाला होता. हॉटेलमधील एका रूममधून निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याने नऊ लाख रुपयांची रोकड जप्त केली, ज्यामुळे एफ I R देखील दाखल झाला होता. दिवसभर सुरू असलेल्या या घडामोडींवर अनेक राजकीय प्रतिक्रिया उमटल्या होत्या. काँग्रेसकडून या संदर्भात पोस्ट करत पंतप्रधान मोदी आणि भाजपावर टीका करण्यात आली होती. आता तावडे यांनी बजावलेल्या नोटीसवर काँग्रेसकडून काय प्रतिक्रिया येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.